संत तुकोबा आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज पुण्यात मुक्कामी असणार आहे. यानिमित्त पुण्यातील वाहतुकीत मोठे बदल करण्यात आले आहेत. शहरातील मुख्य वीस रस्ते आज वाहतुकीसाठी बंद असतील, तर पासष्ट पोलीस अधिकारी आणि एक हजार अडीचशे कर्मचारी देखील तैनात असणार आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी nikki ghai यांनी.
saint tukaram महाराज आणि saint dnyaneshwar महाराजांची पालखी आज पुण्यात दाखल होणार आहे आणि त्यासाठी आपण बघतोय पुणेकरांनी जय्यत तयारी केलेली आहे त्यांच्या स्वागतासाठी. आणि आता आपण बघतोय वारकरी आणि दिंड्या हळूहळू यायला सुरुवात देखील झाली आहे आणि त्यामुळं पुण्यातील वाहतुकीत देखील काही बदल करण्यात आलेले आहेत. काही प्रमुख रस्ते देखील या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. आणि आता आपण बघतोय हे सगळे वारकरी शहरामध्ये पोहोचतायत. एक वेगळं भक्तिमय वातावरण पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
कुठून आलात माऊली?
तुकाराम, बीड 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 बीड.
कुठून आलात?
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
एक वेगळा उत्साह, भक्तिमय वातावरण सध्या पुण्यामध्ये पाहायला मिळतंय. पुण्यात या वारकऱ्यांना कुठेही त्रास होऊ नये यासाठी खास या ठिकाणी लक्ष देण्यात आलेलं आहे. आपण बघतोय जे मोठे मोठे ट्रक या ठिकाणी येत आहेत, हे जे वारकरी आहेत त्यांचं सगळं सामान असेल आणि दिंड्यांचं सामान असेल ते या ठिकाणी दाखल होत आहेत. आणि अशा पद्धतीने पुण्यात या दिंड्यांसाठी, या वारकऱ्यांसाठी खास तयारी करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण पुणेकर या स्वागतासाठी आता सज्ज पाहायला मिळत आहेत आणि त्यानिमित्ताने काही प्रमुख रस्ते बंद देखील करण्यात आलेत. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी nikki ghai, ABP Majha, Pune.
तर या संदर्भात पोलिसांची देखील प्रतिक्रिया समोर आलेली आहे, आपण पाहूया.
पूर्ण शहरामध्ये एकोणीस तारखेच्या मध्यरात्रीपासून ते तेवीस तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत जड अवजड वाहतूक ती पूर्णतः बंद आपण केलेली आहे. पालख्यांचं आगमन जे आज होत आहे ते मुख्य जो मार्ग आहे बोपखेल फाट्यापासून ते पूर्णतः विठोबा मंदिरापर्यंत असेल, त्यानंतर इकडे हॅरिस ब्रिजपासून ते पूर्णतः आपल्या निवडुंग्या विठोबा मंदिरापर्यंत असेल. जो काय रोड आहे त्याच्या ॲप्रोच रोड आपण सगळे आवश्यकतेप्रमाणे आपण बंद करणार. पालखी पुढे गेल्यानंतर आपण जो काही फ्लो असेल तो पाहून आपण ते परत ओपन करणार. पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणचे जे ॲप्रोच रोड आहेत त्याला आपण स्टॉपेज पॉईंट दिलेले आहेत. पालखीचं प्रस्थान होईल त्या प्रस्थानाच्या वेळेस देखील आपण आवश्यकतेप्रमाणे रोड ओपन करणार आणि आपण क्लोज करणार. अशा प्रकारे आपण वाहतुकीचे नियोजन केलेले आहे.